नमस्ते मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज आहेत हरितालिका आणि हरितालिकेच्या वेळेस तुम्ही असा विचार करशाल ही काय बनवत आहेत, पण मग मला उपवास आहेत आणि मुलांसाठी इथे नाश्त्याला मी बनवत आहे ढोकळा. तर ढोकळा कसा बनवायचा मी तुमच्यासोबत चला शेअर करते. तर एकदम असा हॉटेलसारखा ढोकळा इथे मी बनवत आहे, तुम्ही बघा, डाळीच्या पिठाचा, ठीक आहे. आणि दुसरं म्हणजे फ्रेंड्स, मला येत ना अजिबात रोज रोज डेली व्हिडिओ अपलोड करायला पॉसिबल होत नाहीत. एडिटिंग करून ठेवते पण अपलो म्हणजे सॉरी व्हिडिओ काढून ठेवते पण एडिटिंग करायला मला वेळ भेटत नाही. तर समजून घ्या, मी काय करेल की दोन तीन दिवसाचे जे व्हिडिओज आहेत ना ते एकत्र टाकत जाईल, ठीक आहे. कारण की वेळच भेटत नाहीत, दुसऱ्या चॅनलचं पण काम करावं लागतं आणि घरातली पण कामे, तर नाही पॉसिबल होत. तर हे बघा, ढोकळा बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे डाळीचं पीठ. आपलं घरगुती घेऊ शकतात किंवा मग तुम्ही सम्राट बेसन पीठ देखील आणू शकतात, पण इथे मी घरगुतीच घेतलं आहे. अगदी घरातल्या डाळीचं, घरातल्या गिरणीतलं दळलेलं पीठ इथे. तर पीठ आधी सुरुवातीला चाळून घ्यायचं चाळणीनं, कारण की त्याच्यामध्ये गठुळ्या वगैरे राहू नये म्हणून. आणि त्यात टाकली आहेत एक चमचभर साखर, चवीनुसार मीठ आणि त्यात पिळला आहेत लिंबू, हे बघा. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित हलवून घेऊयात. आणि हे बघा, आता त्याच्यामध्ये थोडंसं मी इनो पावडर जे आहेत ना, थोडीशी एकदम थोडीशी इनो पावडर टाकून घेते. हे बघा, ही माझ्याकडे इनो पावडर आहे, त्याच्यामध्ये अगदी थोडीशी इनो पावडर मी टाकली आहे, म्हणजे एक अर्ध पाऊच इतकं. आणि ह्याच इनो पावडरवर थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी सर्व जे पीठ आहेत ना ते असं एकजीव करून घेऊयात, पूर्णपणे एकजीव करून घेऊयात व्यवस्थित. त्याच्यामध्ये एकसुद्धा अशी गाठोडी वगैरे राहिली नाही पाहिजे, कारण की जो आपला ढोकळा आहे ना तो अगदी मस्त होईल. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कलर येण्यासाठी आपण थोडीशी चिमूटभर हळद टाकून घेऊयात, कारण की ढोकळ्याचा कलर थोडासा असा हळदीसारखा असतो, ठीक आहे ना. तर आपण थोडीशी हळद टाकून घेऊयात. आणि इकडे बघा, मस्तपैकी पूर्ण मी एकदम असं घट्टसर जो डो आहे तो बनवून घेतला आहे पिठाचा. अगदी आपण असं भजे काढण्यासाठी कसं पीठ करतो तसं करायचं. त्याच्यामध्ये कुठले म्हणजे खूप खूप ढवळायचं, कारण की एकदम आपला जो ढोकळा आहे ना असा स्पॉन्जी स्पॉन्जी बनला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित हलवून घेतलं. आणि याच्यानंतर आपण ज्या भांड्यात ढोकळा बनवायचा आहे ना त्याला थोडंसं तेल लावून घेऊया, ठीक आहे, कारण की जेणेकरून आपला जो ढोकळा आहे ना तो पटकन निघाला पाहिजे.
आणि इकडे मी ऑलरेडी सुरुवातीला म्हणजे पहिलेच इथे एका कढईमध्ये अशा पसरट कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे हे बघा. आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक अशी म्हणजे स्टँड, छोटंसं स्टँड त्याच्यामध्ये ठेवलं आहे, कारण की जेणेकरून आपलं जे भांडं आहे त्याच्यावरून ठेवता येईल ढोकळ्याचं भांडं. तर हे बघा इकडे सर्व जे पीठ आहेत ना एका पॅनमध्ये ओतून घेतलं आणि व्यवस्थित ते एक दोन वेळा थोडंसं हलवून घेतलं आणि मग कढईमध्ये आपण ठेवून देऊयात. हे बघा अशा पद्धतीनं. आणि हे बघा इथे असं फिट्ट असं पूर्ण कढईला कवर होईल असं झाकण ठेवलं आहे. आणि जोपर्यंत आपला ढोकळा बनून तयार होतो तोपर्यंत आपण ढोकळ्यावरून टाकायचं जे पाणी आहे गोड पाणी ते बनवून घेऊयात. हे बघा थोडंसं तेल टाकलं, त्यात अशा उभ्या कापलेल्या मिरच्या, जिरे, थोडीशी मोहरी आणि हे बघा आणि थोडीशी आपण यात साखर टाकूयात. आणि थोडं टाकलं आहे ते एक अर्धा ग्लास इतकं पाणी, जेणेकरून आपला जो ढोकळा आहे तो पूर्ण कवर होईल. त्याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार कढीपत्ता, कोथिंबीर, मी इथे कढीपत्ता टाकला आहे कारण की माझ्याकडे कोथिंबीर नव्हती. आणि चवीनुसार थोडंसं मीठ आणि थोडी साखर, ठीक आहे. अशा पद्धती पद्धतीनं तुम्ही हे जे गोड पाणी आहे ढोकळ्यावर टाकायचं ते असं तयार करून घ्या. हे बघा तुमच्या चवीनुसार तुम्हाला गोड हवं असेल तर गोड किंवा मग तिखट, पण मग गोड ढोकळा छान लागतो. तर अशा पद्धतीने इकडे पाणी बनवून तयार ठेवलं मी. आणि एक बघा इकडे ढोकळा पण बघूयात आपला झाला आहेत की नाही, पण हे बघा नाही आहेत. ढोकळ्यामध्ये चम्मच बुडून बघितला तर खूपच खाली असं पीठ आहेत, म्हणून आता पुन्हा हा ढोकळा मी झाकून ठेवते कारण की तो अजिबात तयार झाला नाही आहेत. वरतून झालेला आहे पण आतमधून जो खालचा थर आहेत ना तो पूर्ण कच्चा आहेत, म्हणजे पूर्ण पीठच आहेत. आणि हे बघा आता झालाय ढोकळा, म्हणजे पुन्हा मी त्याच्यावर झाकण ठेवलं होतं आणि आता ढोकळा झाला आहे तो आता एखाद्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. हे बघा इकडे ढोकळा मी काढून घेतला असा आणि किती छान आणि मस्त ढोकळा निघाला आहेत ना, खूपच छान एकच नंबर झाला आहे. हे बघा अगदी असा स्पंची स्पंची आणि एकदम हॉटेल सारखाच. हे बघा आता आपण याचे काप करून घेऊयात, कट करून घेऊयात याला.
आणि खरंच मित्रांनो एकच नंबर ढोकळा झाला आहे आणि थोडासा गरम आहे म्हणून हात थोडा चटकतोय आणि गरमच असा कापून घ्यायचा तो, म्हणजे त्याचे असे चार खापा ज्या आहेत म्हणजे असं चौकोनी अशा करून घ्यायच्या. आणि हे बघा एकच नंबर झाला आहेत, खूप छान आहेत आणि एकदम मस्त आहेत. आणि आता याच्यावर आपण जे पाणी आहेत बनवलेलं ते आपण याच्यावर टाकून घेऊयात. हे बघा हे बघा आता जे पाणी आहेत गोड पाणी आपण याच्यावर टाकून घेऊयात. सर्व मस्तपैकी कवर करूयात ढोकळ्याला. आणि नंतर तुम्हाला दाखवते मी किती छान बनला आहे तो ढोकळा. तर बघा एक छोटासा म्हणजे मला वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं माझ्या किचनमधलं, तर बघा करून ट्राय करून बघा जमतोय की नाही तुम्हाला. आणि हो जमेल, अगदी घरातल्या पिठाचं म्हणजे घराचं जे घरगुती डाळीचं पीठ येत ना त्यापासून सुद्धा तुम्ही असा मस्त स्वादिष्ट ढोकळा बनवू शकतात. हे बघा. नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा मी आत्ता चालली आहेत मंदिरामध्ये दर्शन करायला, कारण की आज आहेत हरितालिका पूजन. तर सर्व ज्या महिला आहेत तर सर्वांना हरितालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आपण जाऊयात महादेवाची पूजा करायला. तर ठीक आहे, हे बघा आता मी चालले आहेत महादेवाची पूजा करायसाठी, तर तुम्ही पण चला आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, ठीक आहे. कारण की खूप छान आहे आमच्या इकडे जे महादेवाचं मंदिर आहेत ना ते पूर्ण नदीच्या किनारी आहे आणि खूप छान वाटतं. आणि हे बघा इथे छोटीशी गणपती बसवण्यासाठी इकडे मंदिर तयार केले गणपतीचं माझ्या मुलांनी. अजून थोडंसं डेकोरेशन बाकी आहे, ते पण आज होईल, कारण की आता उद्या गणपती बसणार आहेत ना. तर मग चला तर जाऊयात आपण देवाचे दर्शन करून येऊयात. चला चला पुढे चाल. आणि हे बघा आता आलो आहोत मंदिरामध्ये. तर काही बायका ज्या आहेत ना त्या पूजा करत आहेत. आता मी यांची पूजा झाल्यावर पूजा करणार आहेत, कारण की ज्या बा खूप खूप गर्दी आहेत. तर मग बाकीच्या करत आहेत पूजा, त्यांची झाली की मग आपण पूजा करूयात. ठीक आहे, चला मग आता.
आणि हे बघा, इकडे माझी मुलगी प्रथम पूजा करत आहेत. तर मध्ये पण शंकराच्या मद मंदिरात पण पूजा करतात आणि इकडे बाहेर पण शिवलिंग बनवलेलं आहे वाळूचं, तर इथे पण पूजा करतात. तर म्हटलं सुरुवातीला पहिले इकडे पूजा करूयात आणि मग तिकडे जाऊयात, कारण की आतमध्ये मंदिरात खूपच गर्दी होती. आणि हे बघा इकडे नदी आमच्या इकडे बघा खालच्या साईडला इकडे नदी पण आहेत मस्त, दारणा नदी. आणि माझी मुलगी इथे पूजा करत आहेत, कारण की ती बोलली मी मम्मी सुरुवातीला मी पूजा करते पहिले, तर म्हटलं करून घे तू पूजा आणि नंतर मी करते. हे बघा.
बस पटकन बस.
आता तू वावरायला काय नाही.
काय एवढं होत्या
पार्वती पते हर हर महादेव.
इकडून ये घे दीपू.
आणि हे बघा, आता महादेवाची पूजा करून झाल्यानंतर इकडे आम्ही मग नंदीची आणि कासवाची पूजा करत आहोत. हे बघा, सर्व बायका आहे, खूप गर्दी आतमध्ये बाहेर. आणि आता पूजा करून चालू आहोत घरी. हे बघा, चला मग घरी जाऊयात. घरी जाऊन तुमच्याशी बोलते मी.
बघा, मी आत्ताच आली आहेत मंदिरामध्ये दर्शन करून आणि खूप छान वाटलं. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, खूप अगदी मन प्रसन्न वाटलं, खूप मस्त होतं, खूप छान दर्शन झाले, खूप बायका होत्या तिथे, खूप मस्त वाटलं. आणि दुसरं म्हणजे आज काहीही खायचं नाही आहेत, मी सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही आहेत, आता फक्त एक सफरचंद खाणार आहेत. तर हरितालिकेच्या पूजेला तुम्ही काय काय खातात, म्हणजे महिला काय काय खातात मला नक्की कमेंट करून सांगा. कारण आमच्या इकडे आहेत ना हरतालिका हा जो व्रत असतो तर ह्या व्रताच्या दिवशी फक्त सफरचंद म्हणजे जी पण फळे असतात ती फळे खातात, बाकी काही नाही खाती आणि चहा पितात बस इतकं. आणि उद्या पण आहेत गणेश म्हणजे गणपतीचं आगमन होणार आहेत उद्या. तर हे बघा, मी आता सफरचंद खाऊन घेते. तर तुम्ही पण या, तुम्ही पण काहीतरी खाऊन घ्या, कारण की आता भरपूर वेळ झाला आहे, अक्षरशः तीन वाजले आहेत मंदिरातून येता येता. तर खूपच भूक पण लागली मला इथे. तर मी एका एक सफरचंद खाती म्हणजे बरं वाटेल. आणि
आणि हा जो व्हिडिओ आहे हा आहे दुसऱ्या दिवशीचा. मी या एकाच व्हिडिओमध्ये दोन दिवसाचे टाकले आहेत, ठीक आहे. दोन दिवसाचे जे पण झालं ते टाकत आहेत. तर दुसऱ्या दिवशी हे बघा, इकडे गणपती बसले होते आणि गणपतीचं अशा पद्धतीनं डेकोरेशन केलं. आणि गणपती बघा, हा आमचा आहे गणपती. आणि त्याच्यासोबत जो गणपती होता ना तो माझ्या मुलींना घरी बनवलेला होता. आणि इथे आता आरती चालू आहे, ठीक आहे. कारण की खूप धावपळ होती म्हणून जास्त काही इतकं शूट नाही करू शकले. चला मग आरती घेऊयात आपण.
संपूर्ण आरती जर म्हटलं ना तर कॉपीराईट येऊन जाईल. तर ठीक आहे, चला मग आम्ही आरती घेतो आणि तुमच्या सगळ्यांच्या इथे गणपती बाप्पांचं आगमन झालंच असेल. ठीक आहे, तर मग मनोभावाने गणपती बाप्पाची सेवा करा ह्या दहा दहा ते अकरा दिवसामध्ये. ठीक आहे, चला मग अशा पद्धतीनं आजच्या.